फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
तहसीलदार कार्यालयासमोर ठिगळे व शेतकरी यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. शेतकऱ्यांनी दिला रास्तारोको व आत्मदहनाचा इशारा. मेंगनवाडी तालुका खानापूर येथील शेतकऱ्यांना त्रास देऊन त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या व्ही बी नाडर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा व शेतकऱ्यांच्या जागेत असणारी Maruti wind developers private limited या कंपनीची साहित्य सामुग्री संपत्ती बेवारस जाहीर करून त्याचा निलावा करावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या समवेत शेतकरी सेनेने तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर आवारात आंदोलन छेडले आहे. शासनाने प्रशासनाने दखल घेऊन जर शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला नाही तर शेतकरी सेना खानापूर येथे रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी आत्मदहनाच्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आणि त्यातून अघटित काही घडले तर त्याची जबाबदारी प्रशासनावर येईल असा इशारा शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष भक्तराज ठिगळे यांनी दिलाय. यावेळी मेंगणवाडी येथील पीडित शेतकरी रावसाहेब जाधव, सतीश जाधव, प्रकाश जाधव, दत्तात्रय जाधव, नानासाहेब जाधव यांच्यासह मेंगणवाडी येथील शेतकरी व शेतकरी सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा.
हो हो दोन जी बी दोन महिने. नाडरवरती फौजदारी गुन्हा दाखल. नाडरवरती फौजदारी गुन्हा दाखल. नाडरच्या वस्तू बेवारस जाहीर. नाडरच्या वस्तू बेवारस जाहीर. या मेंगणवाडी गावच्या या शेतकऱ्यांची मारुती विंड पॉवर्स म्हणून लिमिटेड ही कंपनी तमिळनाडूमधली कंपनी आहे. या कंपनीनं इथं पवनचक्क्या उभा करत असताना त्यांच्या गाड्या उभा करण्यासाठी, त्यांचा मिक्सर प्लांट उभा करण्यासाठी, त्यांची खडी टाकण्यासाठी त्यांना जागा हवी होती. त्यावेळी प्रत्येक शेतकऱ्याकडे गेल्यानंतर प्र- कुठल्याही शेतकऱ्याने त्यांना जागा दिली नाही. मात्र या मेंगणवाडीचे आमचे हे चार शेतकरी आहेत, जे रावसाहेब आहेत, सतीश आहेत, नितीन अ, शिंदे म्हणून आहेत, या चार शेतकऱ्यांनी त्यांना जागा दिली. बारा एकर जमीन त्यांनी गोड बोलून त्यांच्याकडे भाडेपट्ट्यावरती घेतली दोन हजार पंधरा सोळाला त्यांनी भाडेपट्टा केला, सोळा सतराचं भाडं दिलं, अठराचं भाडं दिलं. मात्र अठराला ज्यावेळी या शेतकऱ्यांनी सांगितलं की पुढचं भाडं द्या, या कंपनीने सांगितलं की आमचं काम संपलेलं आहे, आम्ही हे सगळं घेऊन जाणार आहे, सहा महिन्यात घेऊन जातो. ह्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी म्हणले लेखी द्या आम्हाला. मात्र त्यांनी सांगितलं लेखी कशासाठी तुम्हाला पाहिजे, मी तर सहा महिन्यामध्ये घेऊन जाणार आहे, तुमचं भाडं देणार आहे. मात्र पत्रकार बंधूंनो, त्यानं दोन हजार अठराला जे म देतो भाडं म्हणून जो निघून गेला तो दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, आज दोन हजार सव्वीस आहे. नऊ वर्ष झालं वारंवार त्याला मागणी करून आमच्या जमिनी खाली करून ते बारा एकर क्षेत्र या शेतकऱ्यांचं, त्याच्यावरती त्याच्या पाच गाड्या आणि त्याचं कॉन्क्रीटचं मशीन तिथं जागेवरती असल्यामुळं या शेतकऱ्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. प्रशासनाला वारंवार सांगितलं की हे आम्हाला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा, आया वस्तू बेवारस जाहीर करा, त्याचा निलावा करा आणि ह्या शेतकऱ्यांचे त्याचा मोबदला द्या. वारंवार ह्या प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासनानं सुद्धा या शेतकऱ्यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे. आम्ही सोळा नोव्हेंबर रोजी, सोळा ऑक्टोबर रोजी उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर त्यांना वारंवार तहसीलदारांना, प्रांतांना निवेदनं दिली. परवा आता आम्ही ह्या स्टेजला आलो आहे. हा माझा शेतकरी जर का ह्या आजच्या आंदोलनामध्ये प्रशासनानं जर दखल घेतली नाही तर हे शेतकरी सव्वीस जानेवारी रोजी हे आत्मदहन करायच्या मार्गावरती आहेत. त्यांना आम्ही थांबवलं आहे शेतकरी सेनेनं. प्रशासनानं दखल घ्यावी, पोलीस स्टेशननं दखल घ्यावी आणि त्यांची बारा एकर जमीन जी आहे, जी आज त्या ना मारुती विंड कंपनीच्या या नाझरच्या ताब्यामध्ये आहे, तर ती आम्हाला जमीन मोकळी करून द्यावी आणि आमचं जी एक्केचाळीस लाख आठ ऐंशी हजार रुपये जे भाडं आहे ते त्या शेतकऱ्यांना पै ना पै चुकतं करावं, ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे. जर का आज ज्या शासनानं आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही, त्या शेतकऱ्याला न्याय दिला नाही, तर शेतकरी सेना उद्याच्या शुक्रवारी खानापूरच्या खानापूरचा बाजार असताना खानापूर विटा रोडवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहे. प्रशासनाला वेठीस आणून प्र प्रशासनाला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला आज तामिळनाडूमधून इथं महाराष्ट्रामध्ये आणावं आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, हे साहित्य काढून त्याचा निलावा करावा, शेतकऱ्यांना द्यावं. जर का त्याला निलावा करायचा नसेल तर त्यानं तहसीलदारांना, प्रांतांना सांगावं, शासनानं त्याचा निलावा करावा म्हणून, तर आम्ही त्याचा निलावा करून या शासना या शेतकऱ्यांचं, गरीब शेतकऱ्यांचं भाडं आहे ते द्यावं, त्याला मोबदला.